डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे गटारीच्या निमित्ताने. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 24 जुलै 2025 रोजीच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. गटारीच्या पार्श्वभूमीवरती लिहिलेली आणि एक नवा विचार सांगू पाहणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे गटारीच्या निमित्ताने. गतहारी अमावस्येला कुणी म्हणू नका गटारी, गतहारी अमावस्येला कुणी म्हणू नका गटारी, तथाकथित संस्कृती रक्षक मोठमोठ्याने डोळे वटारी, तथाकथित संस्कृती रक्षक मोठमोठ्याने डोळे वटारी, डोळे वटारी. गताहारी अमावस्येची तुम्ही गटारी अमावस्या केलेली आहे आणि सोशल मीडियावरती तसा अपप्रचार केला जातो आहे. तिला गटारी अमावस्या न म्हणता गताहारी अमावस्या म्हणा. म्हणजे जो वर्ज्य आहार आहे ठराविक जणांना श्रावणाच्या पार्श्वभूमीवरती, तो आहार टाळणारी ही अमावस्या म्हणून तिला गताहारी अमावस्या असं म्हणा. तिचं दुसरं नाव दीप अमावस्या. यावरती या तथाकथित संस्कृती रक्षकांचा दृष्टिकोन सांगणार हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. गटारी अमावस्येला कुणी म्हणू नका गटारी, गटारी अमावस्येला कुणी म्हणू नका गटारी, तथाकथित संस्कृती रक्षक मोठमोठ्याने डोळे वटारी, तथाकथित संस्कृती रक्षक मोठमोठ्याने डोळे वटारी, मोठमोठ्याने डोळे वटारी. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं जे काहीतरी वेगळं सांगू पाहत आहे. विकृतपणा टाळला पाहिजे, अपभ्रंशित रूप टाळलं पाहिजे, पण तो कुठला का आणि कसा यावरती भाष्य करणार सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. दीप अमावस्येच्या निमित्ताने डोक्यात प्रकाश पडला पाहिजे. हे वात्रटिकेचं प्रत्येक वात्रटिकेच्या ओळी ओळीत बिंबवलेलं सत्य म्हणून दीप अमावस्येच्या निमित्तानं डोक्यात प्रकाश पडला पाहिजे.
वात्रटिका सतत काहीतरी सांगू पाहत असते, तिला निमित्त हवं असतं आणि आज निमित्त आहे ते गटारी अमावस्येचं, गताहारी अमावस्येचं किंवा दीप अमावस्येचं. म्हणून दीप अमावस्येच्या निमित्ताने डोक्यात प्रकाश पडला पाहिजे आणि संस्कृती आणि परंपरांमधला विकृतपणा बाहेर काढला पाहिजे. संस्कृती आणि परंपरांमधला विकृतपणा बाहेर काढला पाहिजे, विकृतपणा बाहेर काढला पाहिजे. तर त्या गतहरीला गटारी म्हणणं चुकीचं आहे असं सत्य वाटू लागेल, कारण परंपरा आणि संस्कृतीमधला विकृतपणा तुम्हाला मला ज्ञात आहे, त्याचे तुम्ही आम्ही बळी आहोत. पण वात्रटिकेचं हे प्रतिपादन आहे, चांगल्या परंपरा पुढे नेल्या पाहिजेत, कालबाह्य परंपरांचा विकास केला पाहिजे आणि चुकीच्या कालबाह्य परंपरा मोडून काढल्या पाहिजेत. आणि त्याचबरोबर नव समाजाची निर्मिती म्हणून, नव समाजाचं आव्हान म्हणून नव्या परंपरांची निर्मितीही केली पाहिजे. हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. दीप अमावस्येच्या निमित्तानं डोक्यात प्रकाश पडला पाहिजे. दीप अमावस्येच्या निमित्तानं डोक्यात प्रकाश पडला पाहिजे. संस्कृती आणि परंपरांमधला विकृतपणा बाहेर काढला पाहिजे. संस्कृती आणि परंपरांमधला विकृतपणा बाहेर काढला पाहिजे. विकृतपणा बाहेर काढला पाहिजे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं गटारीच्या निमित्ताने.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.